नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मागच्या काही दिवसापासून ज्या गोष्टी नजरेत येत आहेत, ज्या जाणवत आहेत, त्या मी आपल्या समोर मांडायला आलो आहे. आमच्या सगळ्यांच्याच यूट्यूब चॅनलवरती विदेशामधून काही लोकांनी वेगवेगळ्या स्वरूपाच्या कारवाया करणं सुरू केलेलं आहे. म्हणजे व्ह्यूज कमी करण्यासाठी चॅनलवर किंवा हळूहळू चॅनल बंद करण्यासाठी जी जी कारवाई करायला हवी ती विदेशातून होऊ लागली आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. prabhakar suryavanshi जे सारखं म्हणतायत ना, आमचे व्ह्यूज कमी केले, आमच्या चॅनलला डाऊन करण्याचा प्रयत्न केला, ते त्याविषयी मला तुम्हाला बोलायचं आहे. आणि या निमित्तानं यूट्यूबशी सुद्धा संवाद साधायचा आहे, आपल्याशी सुद्धा संवाद साधायचा आहे. चाल क्रमांक 1, याला वेस्टर्न स्टाईल म्हणतात, पाश्चिमात्य पद्धत. ही काय पाश्चिमात्य पद्धत? अशा स्वरूपाच्या काही गोष्टी करा की एका विचारधारेच्या माणसांच्या मनामध्ये आपसात युद्ध होईल, वैर होईल, राग येईल, मतभेद होतील. म्हणजे prabhakar suryavanshi च्या चॅनलवरती sushil kulkarniच्या चॅनलवरून काहीतरी वेगळं होतं आहे त्यांच्या विरोधात असं दाखवा. अनय जोगळेकरांच्या चॅनलवरती काहीतरी दाखवा, वेगळंच काहीतरी करून दाखवा की एकमेकांच्या मध्ये यांच्यात मतभेद होतील, आम्ही एकमेकांचे शत्रू आहोत असा आभास निर्माण करा, म्हणजे यांचं आपसात फाटेल. prabhakar suryavanshiच्या व्हिडिओवरच्या काही कमेंट सुद्धा अशाच आहेत. माझ्याशी आणि अनय जोगळेकरांशी संबंध ठेवू नये अशा आशयाच्या त्या पोस्ट आहेत. एवढंच काय, अहो श्रीकांत उमरीकरांनी मला कसा धडा शिकवलाय हेही महाभागाने त्या कमेंटमध्ये सांगून टाकलेलं आहे. आता श्रीकांत उमरीकरांचं Analyser वरचे व्हिडिओ चालूच आहेत, ते अखंडपणे चालू आहेत, त्यात काहीही झालेलं नाही. त्यानंतर त्यांच्या लोकनीतीवर सुद्धा त्या व्हिडिओ चालू आहेत आणि ते अनालायझरचंच लोकनीती आहे हे सुद्धा त्यांना ठाऊक नाही. prabhakar suryavanshi, मी, अनय आणि भाऊ यांच्यातले संबंध इतके उत्तम आहेत, म्हणजे आमच्या आबा माळकर, सचिन पाटील, sushil kulkarni, श्रीकांत उमरीकर या सगळ्यांचे एक घट्ट बंध निर्माण झालेले आहेत. आणि हे घट्ट बंध, तुमचं आमचं नातं काय असा कोणी प्रश्न विचारल्यावर जय भवानी जय शिवराय जितक्या अभिमानानं आपण सांगतो ना, तितक्याच अभिमानानं हे राष्ट्र, हे हिंदुत्व आमचं नातं आहे असं आम्ही सांगत असतो. आता ते नातं उरलेलं नाहीये, तो एक कुटुंब झालेला आहे, ते एक परिवार झालेला आहे. त्यामुळे ही वेस्टर्न पद्धत अवलंबली जाते आहे, हा एक मुद्दा होतोय. त्यामुळं कोणीही या अशा कमेंटला भीक घालू नका, विचार करू नका, ही विनंती मला तुम्हाला करायची आहे. मुद्दा क्रमांक 2, चॅनलला रिपोर्ट्स करणारे वाढलेले आहेत, त्यामुळं माझी तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे, चॅनलच्या म्हणजे यूट्यूबला सुद्धा विनंती आहे की हे चॅनल सगळे चॅनल चालतात ते अगदी कॉन्ट्रॉव्हर्सी असलेल्या विषयावरच आहेत. आम्ही राजकीय विषयावर आपली व्यक्तिगत मतं प्रदर्शित करत असतो आणि या व्यक्तिगत मतांचा अनेकांना राग येऊ शकतो, अनेकांना राग येऊ शकतो. जसं मधल्या काळात भाजपच्या विरोधात सुद्धा आम्ही मतं व्यक्त केली होती, कारण आम्ही हिंदुत्वाची भूमिका घेऊन जाणारे आहोत. त्यामुळं कॉन्ट्रॉव्हर्शियल मॅटरमध्ये रिपोर्ट्स करणारे असतात. अर्थात यूट्यूब याकडं फारसं लक्ष तेव्हा देत नाही जेव्हा त्याचे लाईक, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढलेले असतील. ज्यांना हे चालावं वाटतं, मनातून वाटतं, ही त्याला इकोसिस्टीम म्हणून मदत करणं आवश्यक आहे. इकोसिस्टीम काय आहे तर तुम्ही या व्हिडिओचे लाईक जास्तीत जास्त वाढवायला हवेत, त्याचं बघणं वाढवायला हवं. जितके लाईक सबस्क्रायबर वाढवाल तितकं चॅनल अधिक मजबूत होत जातं, हे यूट्यूबचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं लाईक करायला विसरू नका, हे मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे. ज्यांना बघणं होणार नाही त्यांनी लाईक करून सोडावं, म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जात राहतो. 97, 98, 99% व्हिडिओचे लाईक आहेत, त्यामुळं त्याच्या संख्या आता वाढवायला हवी, जेणेकरून या अशा कृत्य करणाऱ्यांना पायबंद बसेल. तिसरी कृती होते आहे कुठल्या ना कुठल्या मार्गाने हे चॅनल हॅक करण्यासाठीची प्रोसिजर राबवणे. त्यामुळं यात आम्ही टेक्निकली स्वतःला स्ट्रॉंग करून घेतलेलं आहे. प्रत्येक जण आपापल्या चॅनलला अधिक स्ट्रॉंग करतोय, कुणी घुसणार नाही याची काळजी घेतोय. त्यामुळं सगळे mail ID bill ID बदलून काही वेगळं करून त्याच्यावर अधिकाधिक फिल्टर लावून आपण त्याला मजबूत करण्याचा प्रयत्न करतो. काही गोष्टी आम्ही करू, काही गोष्टीचं सहकार्य आपण करावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.